सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्याला रशिया आणि जपानचा पाठिंबा. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा तारखेला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तिरंदाजीमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडू खेळाडूंची सुवर्णपदकाकडे वाटचाल. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. तसंच झेलम नदीवरल्या किशनचा विचारही भारत करत असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बावीस एप्रिलला पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा पाणी वाटपाचा सिंधू करार रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. हा करार एकोणीसशे साठमध्ये करण्यात आला होता. बागलिहार धरणाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये गेल्या अनेक वर्षापासून वाद आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला रशियाचा संपूर्ण पाठिंबा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी दोन्ही नेत्यांनी भारत आणि रशिया यांच्यातली विशेष धोरणात्मक भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठीची बांधिलकी व्यक्त केल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी समाजमाध्यमांवर सांगितलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जपानचे संरक्षण मंत्री जनरल नाकातानी यांच्यात नवी दिल्ली इथं आज द्विपक्षीय बैठक झाली. या बैठकीत जनरल नाकातानी यांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध केला, तसंच भारताला पूर्ण पाठिंबा व्यक्त केला. जपानच्या संरक्षण आणि सुरक्षा यंत्रणांचा आढावाही दोन्ही नेत्यांनी या बैठकीत घेतला. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्याबाबत दोन्ही नेत्यांमध्ये सहमती झाली. भारत आणि जपान यांच्यातल्या वाढत्या संरक्षण सरावावर दोघांनीही समाधान व्यक्त केलं, तसंच सागरी क्षेत्रातल्या सहकार्यावर भर दिला. बैठकीआधी नाकातानी यांना तिन्ही सेवा दलांकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. तसंच त्यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकाला भेट देऊन शहीद जवानांना आदरांजली वाहिली.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज जपानच्या प्रतिनिधी सभेचे अध्यक्ष फुकुशिरो नुकागा यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत काही खासदार आणि व्यापारी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी भारत आणि जपान यांच्यात बौद्धिक प्रतिभेचे आदानप्रदान, व्यापार संबंध आणि तंत्रज्ञानविषयक भागीदारी वाढवण्यावर सहमती झाली. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा तारखेला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्यासह न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी होणार होती. मात्र आपण लवकरच सेवानिवृत्त होणार असल्यानं ही सुनावणी भावी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पीठासमोर होईल, असं सांगून न्यायमूर्ती खन्ना यांनी पुढची तारीख दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. परीक्षेचा एकूण निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के इतका लागला आहे. याबाबतचा वृत्तांत ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यात अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा घेण्यात आली. एकूण चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. MUMBAI, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळात ही परीक्षा घेण्यात आली. कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के लागला असून हा विभाग पुन्हा एकदा अव्वल स्थानी आला आहे. त्यापाठोपाठ MUMBAI विभागाचा निकाल ब्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव शतांश टक्के लागला आहे. पुणे एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस शतांश टक्के, नागपूर नव्वद पूर्णांक बावन्न शतांश टक्के, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक चोवीस शतांश टक्के, कोल्हापूर त्र्याण्णव पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के, अमरावती एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस शतांश टक्के, नाशिक एक्क्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के तर लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्के इतका लागला आहे. विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक पस्तीस शतांश टक्के, कला शाखेचा ऐंशी पूर्णांक बावन्न शतांश टक्के तर वाणिज्य निकाल ब्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश टक्के इतका लागला आहे. विद्यार्थ्यांना उद्यापासून महाविद्यालयात गुणपत्रिका मिळतील. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAI हून भक्ती सोनटक्के.
खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी तिरंदाजी प्रकारात महाराष्ट्राच्या खेळाडूंनी वर्चस्व गाजवलं. महिला गटात वैष्णवी पवार आणि शर्वरी शिंदे यांच्यात सुवर्णपदकासाठी सामना होणार आहे. तर पुरुष गटात महाराष्ट्राचा उज्ज्वल ओळेकर आणि तामिळनाडूचा एल आर सर्वेश यांच्यात सामना होणार आहे. कंपाऊंड स्पर्धेत पुरुष गटात महाराष्ट्राचा मानव गणेश जाधव आणि झारखंडचा देवांश सिंह यांच्यात सुवर्णपदकासाठी लढत होईल. तर महिला गटात महाराष्ट्राच्याच तेजल साळवे आणि प्रथिका या सुवर्णपदकाच्या दावेदार आहेत. नेमबाजीमध्ये एअर रायफल प्रकारात राजस्थानच्या संघानं सुवर्णपदकावर नाव कोरलं. राजस्थानच्या मयांक चौधरी आणि प्राची यांनी सामन्यात सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. तर उत्तर प्रदेशच्या देवप्रताप आणि उर्वा चौधरी यांनी पंधरा पंधरा अशी बरोबरी साधण्यात यश मिळवलं. गटका या क्रीडा प्रकारात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि चंदीगड या राज्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांना नमवत विजय मिळवला. तर गोव्याला बिहारकडून आणि तेलंगणाला आसामकडून पराभव पत्करावा लागला. पंजाब, झारखंड आणि तामिळनाडू या राज्यांनीही आपल्या प्रतिस्पर्धी संघांना पराभूत करत स्पर्धेत मुसंडी मारली. महिलांच्या फुटबॉल सामन्यात तामिळनाडूनं बिहारचा दोन एक असा पराभव केला. बेगुसरायमधल्या रिफायनरी मैदानावर आज हा सामना झाला. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत आज कबड्डी, धनुर्विद्या या क्रीडा प्रकारांचेही सामने झाले. I P L cricket स्पर्धेत आज हैदराबाद इथं सनरायझर्स हैदराबाद आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना सुरू आहे. सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या आठव्या षटकात पाच बाद एकोणतीस धावा झाल्या होत्या. हरियाणाला त्यांच्या वाट्यापेक्षा एक थेंबही जास्त पाणी देणार नाही असा निर्णय पंजाब सरकारनं घेतला आहे. पंजाब विधानसभेच्या आजच्या विशेष अधिवेशनात हा निर्णय झाला. सध्या पंजाबनं चार हजार क्युसेक्स पाणी हरियाणाला सोडलं आहे, ते सुरू राहील असं पंजाब सरकारनं सांगितलं आहे. पाकिस्तानी सायबर गुन्हेगारांनी भारतीय लष्कराच्या वेबसाईटला लक्ष्य केल्याची माहिती लष्करी सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानी हॅकर्सनी भारताच्या लष्करी अभियांत्रिकी सेवा आणि मनोहर पर्रीकर संरक्षण अध्ययन आणि विश्लेषण संस्थेमधली संवेदनशील माहिती कथितरित्या चोरली असं सूत्रांनी सांगितलं. या हल्लेखोरांनी संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांचा वैयक्तिक तपशील आणि त्यांचे वेबसाईट लॉग इनचे तपशील हॅक केले असाव्यात असा अंदाज आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अठ्ठावन्नाव्या एडीबी वार्षिक बैठकीत आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा यांची भेट घेतली. इटलीत मिलान इथं झालेल्या या बैठकीत अर्थमंत्र्यांनी सांगितलं की भारत खाजगी खाजगी क्षेत्राच्या नेतृत्वाखालील आर्थिक विकासावर लक्ष केंद्रित करत असून व्यापाराच्या सुलभीकरणासाठी सातत्यानं अनुकूल धोरण राबवून नियामक परिसंस्था विकसित करत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्याला रशिया आणि जपानचा पाठिंबा, वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा तारखेला सर्वोच्च न्यायालयात सु सुनावणी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तिरंदाजीमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंची सुवर्णपदकाकडे वाटचाल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.